नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका भन्नाट मनोरंजक अपडेट्सने भरलेल्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत मराठी मनोरंजन क्षेत्रातील सगळ्या ताज्या बातम्या आणि चकचकीत अपडेट्स. यामध्ये आहे स्टार प्रवाहाच्या मालिकांचे नवे वेळापत्रक, झी मराठीवरच्या मोठ्या घोषणांची माहिती आणि आणखी बरेच काही. तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुमच्या आवडत्या मालिकांच्या वेळा बदलल्या आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? स्टार प्रवाहाने त्यांच्या प्रमुख मालिकांचं नवे वेळापत्रक जाहीर केलं आहे. उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका आता रोज संध्याकाळी सहा वाजता तुमच्या भेटीला येणार आहे. प्रेम कहाणींना प्रेक्षकांची भरभरून पसंती मिळवणारी Premachi Goshta आता रोज संध्याकाळचे सहा वाजून तीस मिनिटे वाजता प्रसारित होईल. याशिवाय घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आणि ठरलं तर मग याही मालिका दीड तासाच्या खास मनोरंजनासह संध्याकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजल्यापासून लागोपाठ दाखवल्या जातील. तर आता काय करायचं? कॅलेंडरवर टाइमटेबल फिक्स करा आणि मालिकांचा आनंद घ्या. Zee Marathi प्रेक्षकांसाठी आणखी एक धमाका घेऊन येत आहे. Tula Japnar Aahe ही नवी मालिका सतरा फेब्रुवारीपासून रोज रात्रीचे दहा वाजून तीस मिनिटे वाजता तुमच्या भेटीला येणार आहे. आई आणि बाळाच्या नात्याची भावनिक कहाणी पाहायला विसरू नका. याशिवाय झी मराठीवरची सुपरहिट मालिका Tula Pahate Re आता बंगाली भाषेत चिरोदिनी तुम्ही जे आमार या नावाने Zee Banglaवर प्रसारित होणार आहे. मराठी मालिकांची लोकप्रियता इतर भाषांमध्येही पसरतीये हे पाहून अभिमान वाटतो ना? आता ऐका एक भन्नाट बातमी. सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता विक्की कौशल लवकरच स्टार प्रवाहाच्या घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत एक खास एंट्री करणार आहे. आगामी छावा चित्रपटाच्या प्रमोशनसाठी विक्की कौशल मालिकेत झळकणार आहे. विक्की कौशलचा दमदार परफॉर्मन्स पाहण्यासाठी तयार रहा. शिवाय सोळा फेब्रुवारीला स्टार प्रवाहावर शिवरायांचा छावा या चित्रपटाचा वर्ल्ड टेलिव्हिजन प्रीमियर होणार आहे. संध्याकाळी सात वाजता हा ऐतिहासिक चित्रपट पाहायला विसरू नका. प्रेक्षकांचं मनोरंजन करणारं आणि चर्चेत असलेलं reality show Bigg Boss Marathi पुन्हा तुमच्यासाठी परत येत आहे. दहा फेब्रुवारीपासून दुपारी तीन वाजता या शोच्या पाचव्या सीझनचं पुनःप्रसारण सुरू होणार आहे. आणखी एक मोठी बातमी म्हणजे धर्मवीर दोन लवकरच झी मराठीवर दाखवलं जाणार आहे. सोळा फेब्रुवारीला या चित्रपटाचा आनंद घ्या. सन मराठीवर देखील मनोरंजनाची लाट येते आहे. सखा माझा पांडुरंग ही मालिका लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. सोमवार ते रविवार संध्याकाळचे सात वाजून तीस मिनिटे वाजता ही भक्तिमय मालिका पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, हे होतं मराठी मनोरंजन विश्वातील सगळं ताजं अपडेट. तुम्हाला कोणता शो किंवा मालिका सर्वात जास्त आवडते ते खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच ताज्या अपडेट्ससाठी तुम्ही आहात योग्य ठिकाणी. चल तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूयात.